नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, आता गणपती आहेत सात तारखेला आणि आठ तारखेला ऋषीपंचमी आहे. ऋषीपंचमी निमित्ताने आपल्याकडे स्पेशल भाजी केली जाते, निरनिराळ्या भाज्यांची भाजी. ही एक वैशिष्ट्यपूर्ण भाजी असते. माझं लहानपण तुम्हाला माहिती आहे, पालगडात गेलं. आम्ही वर्षभर त्या भाजीची वाट बघत बसायचो. पावसाळ्याच्या सुरुवातीला दारामध्ये अळी घातलेली असायची, त्याच्यामध्ये पडवळ, तोंडली, माठ, लाल माठाचे दांडोरे, तेर म्हणजे आळू हे आजूबाजूला उगवलेलं असायचंच, दोडकी आणि अशी घातलेली असायची. आणि अशी सगळी ह्या गौरी आपल्या ऋषीपंचमीच्या दिवशी एकत्र केली जायची आणि त्याची एक सुंदर भाजी कुठल्याही प्रकारचा मसाला किंवा काहीही न वापरता त्या भाज्यांची अंगभूत चव वर आणून केली जाणारी ही भाजी आहे. आता याच्यामध्ये फणस, मक्याची कणसं किंवा त्याचे तुकडेही घालतात. पूर्वी गावठी मके असायचे, आता अमेरिकन स्वीट कॉर्न त्याच्यामध्ये घातले जातात. आणि त्याच्या बरोबरीने वरीची भाकरी किंवा वरीचा भात. आता ही वरी सुद्धा, आता एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की बैलाच्या श्रमाचं काहीही ऋषीपंचमीना चालत नाही. त्यामुळे आमच्याकडे कुदळीच्या वऱ्या असायच्या. कुदळीच्या वऱ्या म्हणजे डोंगर उतारावरती आपली कुदळ असते, त्या कुदळीने खणून तिथे वरी पेरून त्या वरीचे तांदूळ वर्षभर उपासासाठी वापरले जायचे. तेव्हा ही ही जी ऋषीपंचमीची भाजी आहे, ही भाजी तुम्हाला दाखवणार आहेत मिसेस नीता खरे. तेव्हा चला आपण जाऊया स्वयंपाकघरात.
मंडळी, तर मी आहे नीता खरे आणि मी आज तुम्हाला ऋषींची भाजी कशी करतात ती दाखवणार आहे. तर ऋषींची भाजी करण्याकरता आपल्याला लागणारं जे साहित्य आहे तर ते म्हणजे बघा, हिरवी मिरची, सैंधव मीठ उपासाला लागतं ते, आमसुलं, कोकम, साजूक तूप. त्याच्यानंतर मी इथे घेतलेल्या भाज्या म्हणजे लाल भोपळा, भेंडी, स्वीटकॉर्न घेतलेत, पडवळ, हे घोसाळं घेतलंय, त्यानंतर लाल माठाची पालेभाजी आणि हे अळू आणि ओलं खोबरं. हे एवढं साहित्य आपल्याला ऋषींच्या भाजीसाठी लागतं. बघा किती मस्त दिसतोय ना सगळे कलर्स, कलरफुल भाज्या. कधी कधी मला वाटतं आयुष्य पण असंच मस्त असावं, रंगीबेरंगी असावं, म्हणजे जगण्याला पण गंमत येते. निसर्ग जसा विविध रीतीने आपल्याला रंगाने बहाल करतो सगळं, तसं जीवनामध्ये पण जगताना असेच विविध रंगाने रंगलेलं पाहिजे आयुष्य, म्हणजे गंमत येते. असो, तर आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. सुरुवातीला मी आता कढई तापत ठेवली आहे. जरा भाजी मोठ्या प्रमाणाची असल्यामुळे कढई जरा मोठी आहे, समजून घ्या. मी आता हे साजूक तूप घातलंय. तूप जरा व्यवस्थित असावं या ऋषींच्या भाजीला, कारण ह्यामध्ये कुठलेही मसाले वापरले जात नाहीत, त्यामुळे एक खमंगपणा साजूक तुपाचा हवाच. आता हे तूप जरा छानपैकी तापू दे. हे बघा, कढईमध्ये आता साजूक तूप चांगलं तापलंय. आता ह्याच्यात आपण हिरव्या मिरच्या घालणार आहोत आणि जरा तळून झाल्या पाहिजेत चांगल्या हिरव्या मिरच्या, कच्चट नकोत राहायला. हे बघा, आता चांगल्या तळल्या गेल्या. आता आपण एक एक करून भाजी घालायची. ह्या भाज्या मी सगळ्या व्यवस्थित स्वच्छ दोन तीन वेळा धुवून मी चिरलेल्या आहेत. हा, आपण एक एक करून भाज्या टाकूया कढईमध्ये. आणि आता ही व्यवस्थित सगळ्या परतून घ्यायच्या. ह्या तुपावर आता जरा छान परतल्या पाहिजेत. आपण आता एक दोन ते तीन मिनिटं छानपैकी वाफ काढून घेऊया. हे बघा, ह्या आपण आता कढल्यामध्ये तुपावरती वाफवायला ठेवल्या होत्या भाज्या. हे बघा, अगदी छान दरदरून वाफ आली आहे सगळ्या भाज्यांना.
आणि तुम्हाला सांगू, ह्या भाज्यांचा तुपावरती घालतानंतर हा जो सुगंध आहे ना, इतका सुंदर येतो, तुम्ही स्वतः अनुभवा मंडळी, खरंच. तुम्हाला एक गंमत सांगते. माझ्या सासूबाई आहेत, त्या काय करायच्या की दोन दोन भाज्यांचं कॉम्बिनेशन ठेवायच्या. पडवळ आणि भोपळा एक, त्याच्यानंतर भेंडी आणि तुमचं हे लाल माठ अशी एक भाजी करायच्या, आणि अळू जे आहे ना ते त्या ताकातल्या करायच्या. पण मी आता ही एकत्र का करतेय तुम्ही विचार कराल, तर जसं तुम्हाला माहिती आहे की आमच्या आहोंचं आजोळ आहे ते पालगडला, तर तिथे असं असायचं की दरवर्षी उत्सव प्रत्येक गावामध्ये एक एक घर घ्यायचं. तर माझं जेव्हा लग्न झालं होतं तर तेव्हा आमच्याकडे म्हणजे यांच्या आजोळी होता तो उत्सव, आणि घरामध्ये जवळजवळ पन्नास साठ माणसं होती गणेशोत्सवाला त्या वर्षी. तर मग एवढ्यांचा स्वयंपाक वगैरे करण्याकरता आहेत ना, एक चार माणसं स्वयंपाक करण्याकरता ठेवली होती. ऋषींच्या दिवशी त्यांनी, आम्ही मदत करायचो त्यांना भाज्या वगैरे चिरायला, आणि ऋषींच्या दिवशी त्यांनी ही भाजी करायची म्हणून आम्हाला या सगळ्या चिरायला सांगितल्या होत्या, आणि मी तिथेच होते त्यांच्याजवळ मदतीला. त्यांनी ही सगळी एकत्र केली. माझ्या पण मनात आलं की सासूबाई वेगवेगळ्या करतात, हे एकत्र कसं करतायत, तर त्यांनी ती सगळी एकत्र केली आणि ह्या पद्धतीनं त्यांनी भाजी केली. आणि खरं सांगू, ती इतकी सुंदर लागली. सगळ्या भाज्यांची ओरिजिनल जी रिअल टेस्ट आहे ना ती त्या तूप आणि त्याच्यामुळे इतकी उभारून आली होती, मस्तच लागली. मग मी त्याच्यानंतर पुढे मी अशाच पद्धतीने ऋषीची ती भाजी करते एकत्र, तुम्ही पण अशी करून बघा. आता छान मस्त दरदरून वाफली आहे. आता या भाजीमध्ये आपण खूप नाही, एक थोडंसं जरा पाणी घालायचं, कारण ते आपण जे कणीस घातलंय तर ते शिजायला हवं छानपैकी. तर असं थोडंसं पाणी घालायचं आणि आता ही झाकण ठेवून दहा मिनिटं तरी कमीत कमी पूर्ण शिजू द्यायच्या सगळ्या भाज्या. आणि ह्यात आता कोकम घालायचं, कारण आतमध्ये भेंडी आहे, अळू आहे, अळू खाजेरं असतं म्हणजे खाताना घशाला खाज लागते, म्हणून आत्ताच हे कोकम घालायचं, म्हणजे ह्याच्या आंबटपणाची टेस्ट भाजीमध्ये येते. आता आपण ही एक दहा मिनिटं छान शिजायला ठेवूया भाजी. हा, आपण आता एक दहा मिनिट, दहा ते बारा मिनिटं भाजी जरा जास्त प्रमाण असल्यामुळे थोडं जास्त वेळ ती शिजवली. आता ही बघा, ही अगदी व्यवस्थित भाजी आता शिजलेली आहे. आता ह्या स्टेजला आपण या भाजीमध्ये हे बघा, ही भाजी व्यवस्थित शिजलेली आहे बघा. भोपळा पण अगदी छान मऊ झाला आहे, भेंडी सुद्धा अगदी व्यवस्थित शिजली आहे, ही सगळी भाजी शिजली आहे छान. आता ह्या स्टेजला आपण या भाजीत चवीपुरतं मीठ घालायचं आणि खवलेलं ओलं खोबरं हे ह्याच्यामध्ये घालायचं आणि पुन्हा ही भाजी ढवळायची व्यवस्थित अगदी. आणि आता फक्त एक दोन ते तीन मिनिटं गॅसवर ठेवायची.
खायला तयार.
तर आता ही अशी ऋषींची भाजी खायला तयार झालेली आहे. मी आता प्लेटिंग करते. मंडळी, तर ही खायला तयार आहे ऋषींची भाजी. याच्यासोबत मस्तपैकी गोडसर दही आणि तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे ह्याच्यासोबत वरीची भगर किंवा वरीच्या तांदळाची भाकरी ही पण मस्त लागते. तर ही भाजी तुम्ही पण करा, याचा आनंद घ्या आणि कशी झाली आहे ती मला कमेंटमध्ये नक्की नक्की कळवा.
तेव्हा मंडळी, ही होती ऋषींची भाजी आमच्या पद्धतीची. तेव्हा तुम्ही देखील ही भाजी करा, कशी झाली आहे ते मला कमेंट करून कळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिवारात शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.